सर्वांना नमस्कार. B L W news नेटवर्कमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मराठी भाषा गौरव दिन. या दिनानिमित्ताने <clears throat> आपण मराठी या भाषेबद्दल काही बोलणार आहोत. खरं तर मराठे मराठी भाषेला राजभाषा म्हणून अभिजात दर्जा जो मिळालेला आहे, तो मिळाल्यानंतर हे पहिलंच वर्ष आहे मराठी भाषा गौरव दिनाचं. त्यामुळे निश्चितच आज सत्तावीस फेब्रुवारी वि वा शिरवाडकर, ज्यांचं टोपण नाव कुसुमाग्रज, खरं तर अत्यंत महाराष्ट्रामधील प्रसिद्ध कवी, साहित्यिक, कादंबरीकार, लेखक, कथाकार, असंख्य असं साहित्य हे मराठी मातृभूमीला देणारं व्यक्तिमत्व, त्यांच्या जयंतीनिमित्त आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी गौरव दिन साजरा केला जातो. खरं तर यावर्षी <clears throat> Marathi भाषेला अभिजात दर्जा केंद्र सरकारने दिलेला असल्यामुळे मराठीचं निश्चितच महत्त्व वाढलेलं आहे. एक मराठी माणूस म्हणून आपल्याला काही जबाबदाऱ्या घ्याव्या लागतील, त्या जबाबदारीवर मला बोलायचं आहे. बाळगंगाधर टिळक यांनी मराठी भाषा संदर्भामध्ये फार सुंदर एक वाक्य बोललेलं आहे. ते असं म्हणतात की मराठी भाषेला वैभव कधी प्राप्त होईल? जेव्हा मराठी भाषा ही भाकरीची भाषा म्हणून ओळखल्या जाईल. अतिशय महत्त्वाचं वाक्य आहे त्या त्यांचं. मराठी भाषा ही भाकरीची भाषा झाली पाहिजे. म्हणजेच काय? मराठी भाषा ही व्यावसायिक झाली पाहिजे. मराठी भाषेमधनं मला या मराठी माणसाला आपल्यामधला स्वाभिमान जागा करत असताना त्याला वाटलं पाहिजे की मला कुठलीही भाषा नाही आली, मला मराठी भाषा येते, म्हणजे मी चांगल्या पद्धतीनं जगू शकतो, मला रोजगार मिळू शकतो, मला माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करता येऊ शकतो. एवढा प्रगल्भ विश्वास जर मराठी भाषा भाषिकांना आला तरच मराठी भाषा टिकणार आहे, वाढणार आहे. महाराष्ट्राची आजची जर आपण लोकसंख्या पाहिली, आता कोरोनाच्या काळामध्ये दोन हजार एकवीसला जनगणना झालेली नाही. दोन हजार अकरामध्ये आपल्या महाराष्ट्राची लोकसंख्या ही तेरा कोटीच्या आसपास होती. आज ती निश्चितच पंधरा कोटीच्या वर गेली असेल. मराठी किती बोलतात? अगदी सात आठ कोटी मराठी बोलत असतील. आणि मग हे बाकीचे मराठी बोलत नाहीत. त्याच्यामुळे आता तर अभिजात दर्जा मिळालेला असल्यामुळे नक्कीच आता मराठीची मानहानी होऊ शकते जर मराठी बोललो नाही तर. परंतु समोरच्याचं हृदय परिवर्तन आपण केलं पाहिजे. उगी त्याच्या चाळ्याला हत्यार लावून तू मराठी बोल, मराठी माणूस आहेस किंवा महाराष्ट्रात राहतोस म्हणजे मराठी आलीच पाहिजे, ही जी काही दमदाटीची भाषा आहे ती मराठी गौरव दिनाच्या दिवशी आपल्याला करायची नाहीये. अरे, मराठीचं महत्त्व आपण त्यांना सांगितलं पाहिजे. मराठी आज न्यायालयामध्ये चालली पाहिजे, मराठीमधनं व्यापार चालला पाहिजे, मराठीमधनं मोठमोठ्या कंपन्यामधली एम्प्लॉयमेंट मराठीमधनं असली पाहिजे, मराठीमधनं कॉल सेंटर चालले पाहिजे. मराठी महाराष्ट्रातल्या चहूबाजूने आणि महाराष्ट्रात जर प्रत्येक जण मराठी बोलत असेल तर मराठीचा उत्कर्ष होणार आहे. अन्यथा कोणताही दर्जा प्राप्त झाला म्हणून मराठी टिकणार आहे का? परवाला मराठीचं खरं तर साहित्य संमेलन हे दिल्लीमध्ये झालं. निश्चितच दिल्लीचंही तख्त राखतो मराठी माणूस आणि म्हणून भारतामध्ये ज्या काही महत्त्वाच्या भाषा आज शिल्लक आहेत त्यातली मराठी भाषा ही अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळं मराठी माणसाने मराठी बोलणं नितांत गरजेचं आहे. संत ज्ञानेश्वरांनी सुद्धा मराठीचं महत्त्व सांगताना अमृताचीही पैजा जिंके, म्हणजे एवढा गोडवा या मराठी भाषेमध्ये आहे. आमच्या संतांनी तर मराठी भाषेला भरभरून असं दिलेलं आहे. एवढं सुंदर साहित्य मराठी भाषेमध्ये आहे. रूपक कथा मराठी भाषेत आहे, जातक कथा मराठी भाषेमध्ये आहे, बौद्ध कथा मराठी भाषेमध्ये आहे, शौर्यकथा मराठी भाषेमध्ये आहे, विज्ञान कथा मराठी भाषेमध्ये आहे. अनेक खरं तर कथा आहेत, कादंबऱ्या आहेत, मोठं साहित्य मराठी भाषेमध्ये आलेलं आहे. परंतु चित्रपटसृष्टीमधून आज निश्चितच छावाच्या टीमचं कौतुक करायला पाहिजे. आज शंभूराजांना चित्रपटाच्या माध्यमातून आणण्याचा जो प्रयत्न झालेला आहे तो निश्चितच गौरवास्पद आहे. पाठीमागेही काही निश्चित अतिशय चांगले चित्रपट मराठी चित्रपटसृष्टीचा, अहो हे चित्रपट निर्मितीचा खजिना ज्यांनी निर्माण केला ते दादासाहेब फाळके एक मराठी माणूस आहे. पहिला कॉम्प्युटर निर्माण करणारा मराठी माणूस आहे. मराठी माणसाने इथं स्वराज्य निर्माण केलेलं आहे, माझा छत्रपती राजा. म्हणजे मराठीचं वैभव मोठं आहेच, पण ते वैभव साता समुद्राच्या पलीकडे जायचं असेल तर पहिलं महाराष्ट्रामध्ये मराठीचा विशेष गौरव झाला पाहिजे. पण आज मराठीबद्दल अनास्था आहे माणसांमध्ये. मराठी बोलणारा माणूस म्हटलं की त्याला गावढळ समजल्या जातं, त्याला गावठी समजल्या जातं. हे अतिशय खरं तर लज्जास्पद आहे. असं नाही आहे. जगामध्ये ज्या काही महत्त्वाच्या अवघड भाषा समजल्या जातात त्यातली एक मराठी भाषा आहे. जसं या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री राहिले वसंतराव चव्हाण यांनी सुद्धा एका भाषणामध्ये मराठीचं महत्त्व फार सुंदर असं विशेष केलेलं आहे. विशेष म्हणजे वसंतराव चव्हाणांनी मराठीचं महत्त्व सांगताना आपल्या कृष्णकाठ आत्मचरित्रामध्ये त्यांनी मराठीमध्ये आत्मचरित्र लिहिलं. का त्यांना इंग्रजी येत नव्हती का? त्यांना हिंदी येत नव्हती का? येत होती ना. पण ज्या मातीमध्ये आपण वाढलो त्या मातीचा संघर्ष हा मराठी माणसांना कळणं गरजेचं आहे, म्हणून त्यांनी मराठी भाषेचा वापर केला. मराठीमध्ये अनेक बोली भाषा आहेत, जशी झाडी बोली आहे, पावरी आहे, आहे ना, अहिराणी आहे, बंजारा भाषा आहे. या बोलीभाषासुद्धा टिकल्या पाहिजे. हे मराठीचं खास वैभव आहे खरं तर. या सगळ्या भाषा मिळून आज मराठी म्हणजे जणू समुद्र. मराठीनं सगळ्यांना स्वीकारलं बरं का. नदीसारखी प्रवाही भाषा म्हणून मराठीचा उल्लेख केला जातो. आम्ही बोलतो मराठी, आपण म्हणतो खरं तर, परंतु म्हणत असताना आम्ही मराठीमध्येच व्यवहार करतो का, हे महत्त्वाचं आहे. म्हणून मराठी ही भाकरीची भाषा होणं नितांत गरजेचं आहे की बाबा मला मराठी आल्यानंतर मी सक्षमपणे स्वतःच्या पायावर उभं राहू शकतो. जसं इंग्रजीला निश्चितच महत्त्व देऊन आंतरराष्ट्रीय स्तरावर इंग्रजीचा गाजावाजा करून इंग्रजीचा निश्चितच मोठ्या प्रमाणामध्ये जो काही मारा केला जातोय, आज नवीन शैक्षणिक धोरणानुसार पुन्हा आम्हाला मूळ मराठीकडे यावं लागत आहेच आणि हे आलं पाहिजे. कारण आज जाप जपानमध्ये काही इंग्रजी नाही, परंतु जपान आज जगाची तिसरी अर्थव्यवस्था आहे. चीनमध्ये नाही इंग्रजी चालत, तरीही चीन आज जगामध्ये महासत्ता म्हणून समोर आलेला आहे. आणि मग आम्ही हिंदी आणि मराठी असं जे म्हणतोय, आज मराठी गौरव दिन असल्यामुळे मी मराठीबद्दलच निश्चितच आपल्यासमोर मत व्यक्त करतो आहे की प्रत्येक मराठी माणसाने अतिशय चांगल्या पद्धतीनं मराठी शिकली पाहिजे. आमचा छोटा छोटा व्यवहार कुठे हिंदीमध्ये होतो, बोलता बोलताच मध्येच काही इंग्रजी शब्द पण आम्ही टाकून देतो. सगळी भाषा मिक्सअप करून टाकलेली आहे. आज तरुणाईसुद्धा खरं तर मराठी बोलत असताना त्यांच्या मनामध्ये जी काही अनास्था आहे ती अनास्था दूर झाली पाहिजे. आणि म्हणून मराठीला चांगले दिवस यावेत असं जर वाटत असेल तर प्रत्येकाने मराठीचा आपल्या आचरण आचरणामधून गौरव केला पाहिजे. तुकारामाची अभंगवाणी मराठीमध्ये आहे, संतांचं सगळं साहित्य मराठीमध्ये आहे. आज काय नाही आहे मराठीमध्ये. अतिशय प्रसिद्ध असे कवी याच मराठीनं दिलेले आहेत. म्हणून मराठी भाषेचा गौरव आपण आजच्या दिनी करणं गरजेचं आहे. आजच्या दिनीच नाही, तीनशे पासष्ट दिवस आपण मराठीमध्ये बोललं पाहिजे, मराठीमध्ये व्यवहार केला पाहिजे, आपल्या सोबतच्या माणसांना मराठी शिकवली पाहिजे, मराठीला किंमत असली पाहिजे, मराठी बोलणाऱ्याला किंमत असली पाहिजे, तरच मराठी निश्चितच जगाची आणि देशाची एक गौरव प्राप्त असलेली भाषा म्हणून समोर येईल. सर्वांना मराठी गौरव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आता केंद्र सरकारने मराठीला अभिजात दर्जा दिलेला असल्यामुळे निश्चित येणाऱ्या काळामध्ये केंद्राकडून सुद्धा मराठीचं संवर्धन होण्यासाठी, मराठी भाषेला च्या ची वाढ होण्यासाठी निश्चित प्रयत्न केला जाईलच. पण एक मराठी म्हणून निश्चित आम्हाला मराठीबद्दल स्वाभिमान, अभिमान आणि गर्व असणं नितांत गरजेचं आहे. आणि मराठीमध्ये आपण सर्वांनी बोललो तरच मराठी टिकणार आहे, अन्यथा नुसतं गौरवापुरतीच मराठी जर राहिली तर येणाऱ्या काळामध्ये मराठी भाषेबद्दल निश्चित चिंतन करणं मला वाटतं नितांत आवश्यक आहे.